सोशल मीडियावरती एका कुत्र्याचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा व्हायरल व्हिडिओ पाहून अनेक लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आता असं या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. कुत्र्याच्या मालकिनीने असं सांगितलं होतं की आमचा जो कुत्रा होता तीन ते चार दिवस झालं काहीच खात नव्हता. मग एके दिवशी मग तो कुत्रा अचानक गायब झाला. मग आम्ही C C T V footage पाहिल्यानंतर अक्षरशः आम्हाला सुद्धा धक्का बसला, कारण की सी सी टी व्हीमध्ये असं दिसत होतं की तो वारंवार मागे वळून पाहत होता. तो घराकडे मागे वळून वारंवार पाहत होता आणि त्यानंतर तो अचानक गायब झाला. मग काही दिवसांनी त्याची जी बॉडी होती म्हणजे तो मेलेल्या अवस्थेत आम्हाला घराच्या काही अंतरावर जाऊन तो मरण पावल्याचं आम्हाला दिसून आलं. व्हायरल व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की जेव्हा घरातून कुत्रा तो निघून जात आहे तेव्हा तो वारंवार मागे वळून बघत आहे, जणू काही एक वेगळाच संकेत देत आहे. त्यानंतर तो काही अंतरावर जाऊन तिथे मरण पावला. एकंदरीतच काय त्या कुत्र्याला त्याचं मरण दिसलं होतं. असंच अशाच प्रतिक्रिया बऱ्याच स्तरातून अनेक युजरांनी केलेल्या आहेत. तुम्हाला असा कधी अनुभव आलेला आहे का ते आम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.